नमस्कार मित्रांनो, या आहे करडी जे आपण आता तेल काढण्यासाठी घेऊन चाललोय. त्या त्यासाठी आपण त्याला पॅक करून घेऊया. टाकले का?
होय.
हां,
पाच.
पाच. जास्त नाही झालं ना ते वजन? किती झालं असेल?
हे झालं असून साडेतीन कट्टे, चार त्रिक बारा, एक क्विंटल काही किलो भरण ते असं.
ते कॅनी राहिले घ्यायच्या, ते कॅनी घेऊन घ्या. हे आत पण टाकून द्या थोडं.
कुठे गेला मालक? मालक तिकडे पण आणून पाणी घेतो.
ठिकाणी आपण आता करडी मोजून घेतली आहे, जी एक सहासष्ट एक क्विंटल सहासष्ट किलो भरली आहे.
त्या करड्या त्या किलो दाखवायच्या. काय झालं बघ तुमच्याकडे?
तुम्हाला मी आता थोडक्यात करडी कशी निघते ते सांगतो. या ठिकाणी ढेप पडत आहे, हे बघू शकता. हे जे आहे हे आहे भट्टी, या ठिकाणी पेटवल्या जाते आणि पेटल्यानंतर गरम झाल्यानंतर एक स्ट्रीम तयार होती. त्या स्ट्रीमद्वारे ती करडी, हे बघू शकता हा पोल पाईप आहे आणि त्या पाईपाद्वारे स्ट्रीम करडी गरम गरम होती. वरच्या साईडनं करडी टाकल्या जाते, खालच्या साईडनं हे जो हे दिसतंय आता तुम्हाला मी दाखवतो. आता हा मशीन चालू करतोय, पलीकडच्या मशीनला मला वाटतं हा या ठिकाणी बघू शकता. या या ठिकाणी आता जिथं ढेप गळते आणि पलीकडच्या साई साईडनं बाबा बसेल आहे. हे बघा, ह्या साईडनं बाबा बसेल आहे. या ठिकाणी जी धार गळते आता सध्या हे तेल गळते, वरच्या साईडनं करडी टाकल्या जाते. आता या साईडनं मी वरच्या साईडनं मी करडी टाकत आहे आपली. आता वरच्या साईडनं करडी टाकत आहे आणि जे खाली आहे आता सध्या मी तुम्हाला पहिल्या क्लिपमध्ये दाखवलं ते बघू शकता या ठिकाणी तेल गळत आहे आता आपलं. आणि इकडे माझ्या मागच्या साईडनं ढेप आहे. आता जर का तुम्हाला ढेप नको असेल तर तुम्हाला ती करडी फ्रीमध्ये काढून देतात आणि जर का ढेप तुम्हाला घरी न्यायची असेल जनावराला तर सहा रुपये किलोना तुम्हाला पैसे द्यावे लागतात. या ठिकाणी आपण आता तेलाचं वजन केलं ते एक साठ क्विंटलला सदतीस किलो हे तेल पडलं जवळपास. इथे हे उघडतो हा. मी जर का चिखलीला आलो तर दरवेळेस या ठिकाणी येतो, बेस्ट चाट भेटतो. तुम्ही पहा, तुमच्या तोंडाला पण पाणी सुटल. एक.